काय नवीन
हं.
वृत्तपत्रे वाचतो म्हणजे त्यातल्या निधन वार्ता मनापासून वाचतो. एका कॉलममध्ये आलेल्या त्या निधन वार्तेमध्ये त्या माणसाचा मृत्यू कितव्या वर्षी झाला हे मी आवर्जून वाचतो.
क्या बात है! बहुत बढ़िया.
पस्तीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, सत्तर, अगदी नव्वदी पार केलेले.
हं, हं. क्या बात!
हम्म याचा तुमच्या खुळ्या नादाशी काय संबंध आहे ना भाऊ?
हाँ.
मी आहे सध्या साठ वर्षाचा, नदी म्हणजे नदीच्या पैलतीरावर पोचलोय याची मला सतत जाणीव करून देतात या निधन वार्ता.
क्या बात है! ओ, ओ हो!
बरं, मग मला अकाली गेलेल्यांचं दुःख वाटतं आणि दीर्घ जगलेल्यांचा हेवा.
वाह! क्या बात है! बहुत बढ़िया.
फक्त दुःख आणि हेवाच वाटतो नाही, बोलण्याचा विपर्यास करून घेऊ नका.
हो, हो.
एवढं आयुष्य देवाने दिलं याचा आनंद वाटतो आणि शिल्लक किती राहिलंय याचा उगीच अंदाज बांधतोय मी या निधन वार्ता वाचून.
हो. क्या बात है!
वा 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 वा.
हं.
या असल्या विचारांनी काय साधणार आहात तुम्ही?
हो, हो.
खूप साधायचे, खूप जोडायचे, खूप सांगायचे, जीवनाचं सार्थक करायचे.
हं.
वेळ कमी आहे, कामे जास्त आहेत.
छान.
घड्याळातील काट्याप्रमाणे या निधन वार्ता मला काळ, काम, वेगाची जाणीव करून देतात आणि मग मी झटकन उठतो परत नव्या जोमानं, नित्य नव्या कामाची ऊर्जा घेऊन.
क्या बात है!
म्हणूनच मित्रा, मला हा नवा नाद खऱ्या जीवनाची साध वाटतो. मला हा
क्या बात है!
वा वा वा.
नवा नाद खऱ्या जीवनाची साध वाटतो.
वाह, वाह, वाह! बहुत बहुत वाह सुरेश, छान, छान.
क्या बात है! फार सुंदर, फार सुंदर. वा, मस्त.
ते.